धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधा सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये सर्वे नंबर चारशे अडतीस येथील खुल्या जागेस वाल कंपाऊंड करणे या पन्नास लाख रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला. सर्वे नंबर चारशे अडतीस मधील खुल्या जागेत अतिक्रमण होऊ नये म्हणून परिसरातील नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी ओपन स्पेसमध्ये वाल कंपाऊंड करण्यात यावे याबाबत निवेदन दिले होते. याची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी पन्नास लाख या कामासाठी शासनाकडून पन्नास लाख रुपये मंजूर करून घेतले होते व त्याचा आज शुभारंभ करण्यात आला. यावेळी सलीम बेग मिर्झा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक आमिर पठाण, माजी इम्रान आजमी, गनी डॉलर, गोपाल अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, मौलाना शकील प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, अनिस शाह, खालिद नोकिया, शादाब शाह, रफिक शाह, माजिद पठाण, अरुण काटिक, अजहर सय्यद, सौद सरदार, जावेद खाटीक, डॉक्टर बापूराव पवार, एजाज खान, जाकीर अन्सारी, अजब अन्सारी, असलम अन्सारी, वजीर शेख, मोहम्मद अली अन्सारी, खलील बेग, सलीम बेग मिर्झा, आसिफ अन्सारी, रज्जाक रज्जाक पठाण, जावेद खाटीक, हलीम समुद्दीन, वसीम शेख, इद्रिस शेख, नजर पठाण, ऊद आला परिसरातील नागरिक व नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हमारे आमदार साहब ने जो काम किया है, ये इसके लिए हमारे स्कूल वाले, संस्था वाले, तमाम पालक, यहाँ के आसपास के इलाके के लोग सब आप सब जो है तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं आमदार साहब। और वाकईतन जब इस बात का इल्म हुआ कि ये काम शुरू होने जा रहा है, तो यहाँ के जो इलाके के जो जिम्मेदार है लोग हैं, इन्हें इन्होंने भी बहुत खुशी का इजहार किया कि वाकईतन जो है बहुत बड़ा काम होने जा रहा है, क्योंकि जो इलाका जो है शहर से दूर, इस इलाके में काम होते नहीं है। ये तजुर्बा है मेरा, मेरी इतनी उम्र है कि मैं कॉन्फिडेंस से बोल सकता हूँ कि ये काम बहुत बड़ा है, इसलिए कि ये ऐसे इलाके में हो रहा है कि इस इलाके की तरक्की के लिए यहाँ के लोग जिनके घरों के सामने रोड बन गए, नालियाँ बन गए, वो कहते हैं बनना तो था लेकिन पंद्रह बीस साल तक उनको उम्मीद नहीं थी। तजुर्बा उनका भी है कि बनता, लेकिन पंद्रह साल के बाद ही बनता, हमारा नंबर तो आता ही नहीं। लेकिन मोहतरम हमारे प्यारे लोकप्रिय आमदार साहब ने जो है सबका नंबर लगा दिए। यहाँ पर जितने इलाके हैं, बहुत से मोहल्ले के बच्चे यहाँ आते हैं, यहाँ का मोहल्ला है, आजाद नगर से भी बच्चे आते हैं, उत्तर से भी बच्चे आते हैं। अभी सब तमाम बच्चे देख रहे हैं कि ये काम किसने किया है। और ये सारी बातें जो है दोस्तों, एक जिम्मेदार होने के नाते हमको पहुंचाना चाहिए. जब कोई शख्स हमारे लिए इतना काम करता है, कोशिश करता है, मेहनत करता है, वक्त देता है, तो हमें और क्या चाहिए? हमें और क्या चाहिए दोस्तों? तो ये जो पाँच साल है, ये तो तारीखी है. ये मेरी उम्र जो है, मैं काफी तजुर्बेकार हूँ, मैं बोलता हूँ डायरेक्ट. इस मामले में सियासत में और रहनुमाओं का काम करने का तरीका है, उसके अंदर जो है काफी हद तक बेहतरीन अंदाज में उन्होंने इसका अंजाम दिया है. इसलिए जो है यहाँ पर अभी जो है संस्था स्कूल की जानिब से।
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे अल्हेरा स्कूल परिसरात सर्वे नंबर चारशे अडतीस या खुले जागेचा वॉल कंपाऊंडचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी माझ्याकडे ह्या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण तसेच अशफाक सर, गोपालभाई अन्सारी, अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत पन्नास लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, फुझैल आझमी साहेब, अनिसभाई शाह, या परिसरातील नागरिक नगरसेवक आमिर पठाण आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहे.
भैया, एक प्रश्न असा आहे.
पक्षाचा गद्दार आहे, कोंबडी चोर येतो.
बारी ते गांधी पुतळा रस्त्याला पंधरा तारखेनंतर सुरू करणार होते, पण फार त्रास होतोय जयपुरात, तर काय सांगाल?
सध्या कसं आहे, आपण मागच्या महिन्यात तिथे गेलो होतो आणि जे S S U P S college जवळचा जे खड्डा आहे तो आता पूर्ण म्हणजे काम तिथला झालेला आहे आणि जे आडवा रस्ता आहे, जे बिलाडी रोड म्हणतो आपण त्याला, S S U P S college शेजारचा जो रस्ता आहे त्याच्या पण कॉन्क्रिटीकरण साठी मी आठ कोटी रुपये मंजूर करून दिलेले आहे आणि नगावबारी पासून तर मोठा पुलापर्यंत, आपला महात्मा गांधी पुतळ्यापर्यंतचा जे रस्ता आहे त्यासाठी बारा कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे आणि एवढे दिवस थांबले, आता आणखी थोडासा पंधरा दिवस आणखी थांबा, थोडासा पाऊस कमी होऊ द्या, नंतर त्याचं पण आपण डांबरीकरण करणार आहोत.
बर.
साहेब, विधानसभा.
कूटनीती आहे की मुस्लिम मतांचं विभाजन करून आणि विजय मिळवायचा, पण त्यांचे जेवढे जे स्वप्न आहे ते अधोरेखित म्हणजे ते अधुरीच राहणार आहे. कारण जे पूर्ण मुस्लिम समाज तर जाऊ द्या, पण हिंदू समाज, आमचे दलित समाज, आमचे आदिवासी समाज, शीख समाज, हे जेवढे समाजाचे लोक आहे ते सर्व माझ्या पाठीशी उभे आहेत.